नमस्कार, कल्याण डोंबिवली लाईव्हमध्ये सर्व प्रेक्षकांचं अगदी मनापासून स्वागत. अंबरनाथच्या साई विभाग परिसरामध्ये आपण ठाणे लाईव्हच्या माध्यमातून लाईव्ह जोडले गेलो आहोत आणि उद्या कल्याण लोकसभेचे खासदार संसदरत्न डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या शुभ हस्ते श्री विठ्ठल रखुमाई मंदिराचा जीर्णोद्धार आणि प्राणप्रतिष्ठा सोहळा जो आहे तो संपन्न होणार आहे आणि ही तयारी जी आहे ती अंतिम टप्प्यामध्ये येऊन पोहोचलेली आहे. अंबरनाथच्या या साई विभाग परिसरातून आपण कल्याण डोंबिवली लाईव्हच्या माध्यमातून लाईव्ह जोडले गेलेलो आहोत आणि आपण पाहू शकतो खरं तर हे जुनं मंदिर आहे आणि या मंदिराचा जीर्णोद्धार उद्या कल्याण लोकसभेचे खासदार संसदरत्न डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या शुभ हस्ते संपन्न होणार आहे. आणि आपण पाहू शकतो खूप सुंदर अशी फुलांची सजावट जी आहे ती संपूर्ण मंदिरा परिसरामध्ये करण्यात आलेली आहे. उद्या सकाळी 9:30 ते 10:30च्या दरम्यान विठ्ठल रखुमाई मंदिराची भव्य मिरवणूक आणि दिंडी निघणार आहे. सोबतच कलश स्थापना व ध्वजारोहण उद्या दुपारी 12:30च्या दरम्यान होणार आहे. तर मूर्तीची प्राणप्रतिष्ठा दुपारी 1 ते 2च्या दरम्यान असणार आहे. तर महाप्रसाद 12 वाजता असणार आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे सायंकाळी गाण्यांचा कार्यक्रम ज्ञानेश्वरी घाडगे हिचा गाण्यांचा कार्यक्रम जो आहे तो आयोजित करण्यात आलेला आहे. आणि या संपूर्ण मंदिराची तयारी आपण जी आहे ती कल्याण डोंबिवली लाईव्हच्या माध्यमातून आपल्या सर्व प्रेक्षकांपर्यंत लाईव्ह पोहोचवतात आणि हा भव्य दिव्य सोहळा जो आहे तो इथे संपन्न होणार आपण बघू शकतो. येणाऱ्या सर्व भाविकांसाठी इथे सुंदर अशी व्यवस्था करण्यात आलेली आहे. आणि उद्या कल्याण लोकसभेचे खासदार संसदरत्न डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या शुभ हस्ते या मंदिराचा जीर्णोद्धार आणि प्राणप्रतिष्ठा सोहळा संपन्न होणार आहे. या संपूर्ण उद्याच्या भव्य दिव्य सोहळ्याची माहिती देण्यासाठी मंदिर प्रशासनाचे मंडळी आपल्यासोबत जोडलेत. आपण त्यांच्याशी संवाद साधणार आहोत आणि ही संपूर्ण माहिती जी आहे ती जाणून घेणार आहोत. कागद पकडा, कागद. सर, काय सांगाल, उद्या सुंदर असा सोहळा संपन्न होणार आहे. कल्याण लोकसभेचे खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या शुभ हस्ते लोकार्पण होणार आहे. का अधिकची माहिती द्या?
हां, नमस्कार. उद्या हा जो सोहळा होणार जवळ 4 दशकानंतर हे मंदिर काट टाकते, म्हणजे इतक्या 80 साली स्थापन झाली होती मंदिर, स्थापनाच्या 80 साली झाली होती. त्याच्यानंतर मंदिर फार याच्यामध्ये आलं होतं, जीर्ण म्हणजे अधो हे व्हायला लागलं होतं, पडायला आलं होतं ते. पण आम्हाला नंतर 40 वर्षानंतर आम्हाला एक डोनर मिळाला, त्यांनी आम्हाला हे सगळं मंदिराची स्थापना करण्यासाठी मदत केली. त्यांनी जीर्णोद्धार, प्राणप्रतिष्ठा सोहळा हे सर्व गोष्टी त्यांनी स्वतःहून हे केल्यात त्यांनी. आणि भाविकांना पण आव्हान आहे की तुम्ही सर्वांनी या मंदिराचा इथे येऊन या कार्यक्रमात सहभागी व्हावं. आणि मोठा कार्यक्रम आहे, सकाळपासून संध्याकाळपर्यंत भरगच्च कार्यक्रम आहे. तर असं आम्ही आवाहन केलं. इथे सगळीकडे शहरामध्ये पोस्टरबाजी झालेली आहे, सर्व बॅनर लागलेले आहेत आणि खूप मोठं काम झालेलं आहे या मंदिराचं. जे इतके वर्ष 40 वर्ष जवळजवळ तर मंदिर तसंच मृतावस्थेतच होतं जवळजवळ, पण ते आता इथं जीवित अवस्थेत आले ते. त्यामध्ये सुनील शर्मा हे जे प्रस्थ आहे, या लोकांनी या गोष्टीचं हे घेतलं, पुढाकार घेतला आणि या गोष्टीचा हातभार लावला त्यांनी. असा त्याचा इतिहास आहे थोडा.
सर, उद्या भव्य दिव्य सोहळा संपन्न होणार आहे, तुमचाही खूप हातभार आहे, काय सांगाल?
नमस्कार. हाँ, हिंदी में बोलूँ चालेल. देखिए सर, ये जो मंदिर था ना, बहुत ही जीर्ण अवस्था में था. मुझे ऐसा लगता नहीं था कि कुछ टाइम के बाद लोग इधर आएंगे, भाविक लोग. मगर जब इतना सब काम होता हुआ देख रहे हैं ना, तो सबका मन से वो भी सहभागी होना चाहते हैं, क्यों उन्होंने ऐसा काम देखा नहीं था. तो हम लोग ने बहुत मेहनत की, बहुत बहुत कुछ किया. जैसे हमारे घाग सर है, संतोष है, जोशी सर है, और इनके डैडी ने जो मंदिर की स्थापना की थी वो तो अभी है नहीं, वो तो।
जोशी.
एक भावनिक क्षण आपण बघू शकतो, बोलतानाही त्यांना अश्रू अनावर झाले. सर, उद्या कशा प्रकारे कार्यक्रम असणार आहे? महत्त्वाचं म्हणजे कल्याण लोकसभेचे खासदार संसदरत्न डॉक्टर
तुम्ही सांगा. हां, हे सांगते. हां.
बोला.
श्रीकांत शिंदेही येणार आहेत, त्याबद्दल काय सांगाल?
उद्या जीर्णोद्धाराचा कार्यक्रम आहे, मूर्ती स्थापना आहे आणि परत संध्याकाळी गायनाचा कार्यक्रम आहे. आमच्या तुम्ही सांगितलं त्या आमच्या पत्रिकेमध्ये सर्व हे लिहिलेलं आहे. सकाळपासून कार्यक्रम सुरू होईल, जवळजवळ 6:30-7पासून कार्यक्रम सुरू होईल. त्यामध्ये विठ्ठल रुक्माईच्या मूर्तीची मिरवणूक होईल. मिरवणूक झाल्यानंतर कलश ध्वजारोहणाचा कार्यक्रम होईल आणि त्यानंतर मूर्तीची प्रतिष्ठापना होईल, महाप्रसाद होईल, महाप्रसाद पण होईल आणि त्यानंतर संध्याकाळी सुप्रसिद्ध गायिका ज्ञानेश्वर घाटगेची गायनाचा कार्यक्रम होईल.
कल्याण लोकसभेचे खासदार श्रीकांत शिंदे यांची प्रमुख उपस्थिती असणार.
भक्तिगायन. हां, कल्याण लोकसभेचे खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदेसुद्धा या त्यांच्या हस्तेच आम्ही करणार आहेत.
नक्कीच आपण बघू शकतो एक आनंद असा संपूर्ण या साई विभागातील रहिवाशांमध्ये आपल्याला पाहायला मिळतोय. जुनं मंदिर आहे खरं तर, श्री विठ्ठल रखुमाई मंदिर आहे, त्याचा जीर्णोद्धार आणि प्राणप्रतिष्ठा सोहळा उद्या संपन्न होणार आणि संपूर्ण तयारी जी आहे ती अंतिम टप्प्यामध्ये येऊन पोहोचलेली आहे. अगदी सकाळपासून दिवसभर कार्यक्रम विविध असणारे, शेजारच्या मैदानामध्ये गाण्यांचा कार्यक्रम असणार आहे आणि या भक्तिमय सोहळ्याला उद्या खरं तर सुरुवात होणार आहे. महत्त्वाचं म्हणजे कल्याण लोकसभेचे खासदार संसदरत्न डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या शुभ हस्ते ही प्राणप्रतिष्ठा आणि या मंदिराचं लोकार्पण जे आहे ते होणार आहे. आणि या सर्वोदय सभागृहाच्या मागे साई विभाग परिसरामध्ये आपण सध्या कल्याण डोंबिवली लाईव्हच्या माध्यमातून लाईव्ह जोडले गेलेलो आणि सगळी तयारी जी आहे ती अंतिम टप्प्यामध्ये येऊन पोहोचलेली आहे. बाजूलाही आपण बघू शकतो जे पटांगण आपल्याला पाहायला मिळते. उद्या येथे सुंदर असा भक्तिमय गाण्यांचा कार्यक्रमही संपन्न होणार आहे. त्याचीही तयारी आपण अंतिम टप्प्यामध्ये येऊन पोहोचलेली आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे येथील स्थानिकांना, येथील रहिवाशांना आषाढी असेल, कार्तिकी असेल या निमित्त पुढे दूर जाता येऊ नये म्हणून या मंदिराचा जो आहे तो जीर्णोद्धार उद्या होणार आहे. आणि ही संपूर्ण प्राणप्रतिष्ठा सोहळ्याची आदल्या दिवशीची दृश्य आम्ही आपल्या सर्व प्रेक्षकांपर्यंत लाईव्ह पोहोचवतो. सुंदर असे गेट आपल्याला अंबरनाथमध्ये जागोजागी पाहायला मिळतात. कल्याण लोकसभेचे खासदार संसदरत्न डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या शुभ हस्ते या मंदिराचं लोकार्पण होणार आहे आणि ही सगळी तयारी जी आहे ती आपण बघू शकतो अंतिम टप्प्यामध्ये येऊन पोहोचलेली आहे. सुंदर सुंदर गेट कमान आपल्याला संपूर्ण अंबरनाथभर पाहायला मिळतात आणि या संपूर्ण तयारीची दृश्य आम्ही आपल्या सर्व प्रेक्षकांपर्यंत लाईव्ह पोहोचवतात. आपण पाहू शकतो साई विभाग जो अंबरनाथ पूर्व येथे प्रसिद्ध आहे, येथे उद्या हा संपूर्ण कार्यक्रम असणार आहे. उद्या सकाळी म्हणजे 9:30 ते 10:30च्या दरम्यान विठ्ठल रखुमाई मूर्तीची दिंडी जी आहे ती निघणार आहे. ती विठ्ठल रखुमाई मंदिरापासून त्याची सुरुवात होणार आहे. शनी मंदिर असेल, हुतात्मा चौक असेल, दत्त मंदिर, कानसई सेक्शन असेल, नंतर भगिनी मंडळ शाळा येथून ही संपूर्ण दिंडी जी आहे ती निघणार आहे. त्याच्यानंतर कलश आणि ध्वजारोहण दुपारी 12:30च्या दरम्यान संपन्न होणार आहे आणि मूर्तीची प्राणप्रतिष्ठा आणि पूजा जी आहे ती दुपारी 1 ते 2च्या दरम्यान संपन्न होणार आहे. महत्त्वाचं म्हणजे या सगळ्या दरम्यान महाप्रसादही मोठ्या प्रमाणात भक्तांसाठी असणार आहे आणि प्रमुख मार्गदर्शन हरिभक्त पारायण श्री विश्वनाथ महाराज वारिंगे हे येथे येणार आहेत, ते भक्तांना इथे मार्गदर्शन करणार आहे. आणि संध्याकाळी जो आहे तो थोडासा विरंगुळाचा कार्यक्रम असणार आहे. सुप्रसिद्ध गायिका ज्ञानेश्वरी घाडगे आणि तिच्या सहकाऱ्यांचं भक्तिगीत जे आहे ते इथे मैफिल सर्व भक्तजनांना अनुभवता येणार आहे. आणि या संपूर्ण सोहळ्याला प्रमुख उपस्थिती ज्यांच्या हस्ते या मंदिराचं लोकार्पण होणार आहे ते कल्याण लोकसभेचे खासदार संसदरत्न डॉक्टर श्रीकांत शिंदे हे उपस्थित राहणार आहेत आणि त्यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये उद्या हा भव्य दिव्य सोहळा जो आहे तो अंबरनाथकरांना अनुभवता येणार आहे. ठाणे जिल्ह्यातल्या अशाच अपडेट मिळवण्यासाठी आत्ताच कल्याण डोंबिवली लाईव्हच्या फेसबुक, इन्स्टा, ट्विटर अकाउंटला फॉलो करा. तसेच आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.